आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगर शहरात चादर गँग सक्रिय झाली आहे. दुकानासमोर चादर आडवी लावून चोरी करण्यात येते. गँग सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर शहरात चादर गँग सक्रिय झाल्याचं समोर आलंय. रात्री दुकानाच्या समोर चादर आडवी लावून चोरी करणारी गँग सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. बेगमपुरा परिसरात एका मोबाईलचे दुकान फोडून 8 लाखांचे मोबाईल या चादर गँगने लंपास केलेत. या प्रकरणी बेगमपुरा चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चादर गँग सक्रिय झाल्यानं दुकानदार आणि व्यापाऱ्यांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बुधवारी रात्री उशिरा चोरांची टोळी एका वाहनातून आली आणि 3 ते 5 लोक दुकानाकडे आले. त्यापैकी दोघांनी दुकानासमोर एक चादर ठेवली आणि इतर चौघांनी दुकानाच्या शटरचं कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि जिथं दोन्ही चोर बाहेर रेकी करत आहेत, चोरट्यांनी आता दुकानात ठेवलेले महागडे मोबाईल पळवून नेल्याचं या दृश्यात दिसतंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये चादर गँगचा हैदोस पाहायला मिळतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, छत्रपती संभाजीनगरात आता चादर गँग सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय आणि पोलीस आता या आधारे कशा प्रकारे कारवाई करतायत?
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे ते दुकानासमोर जे आहे ते चादर आडवी लावून त्या ठिकाणी चोरी करणारी गँग जी आहे ती सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील अनेक दिवसापासून जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक दुकानांमध्ये जे आहे ते चोरी होण्याचं प्रकरण वाढलं होतं.
जी
आज जर पाहिलं तर बेगमपुरा परिसर जो आहे त्या परिसरामध्ये एका मोबाईलची दुकान जी आहे ती फोडून 8 लाखाचा मुद्देमाल जो आहे तो लंपास केल्याची घटना घडली होती. त्यानंतर संपूर्ण सीसीटीव्ही जे आहे ते तपासण्यात आले. त्यानंतर एक चादर जी आहे ती आडवी लावून ही गँग जी आहे ती दुकानाला लोटत असल्याचे यामध्ये दिसून आले. त्या प्रकरणी आता पोलीस जे आहे ते या चादर गँगचा जे आहे ते शोध घेताना पाहायला मिळत आहे.
जी जी नक्कीच. किती वेळ लागेल या चादर गँगला पर्दाफाश करण्यात हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.